Shree Swami Samarth मित्रांनो, कसे आहे तुम्ही सगळे? पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की उंबरठ्याची पूजन कसं करायचं, केव्हा करायचं, काय का करायचं आणि त्याचे फायदे काय, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
umbartha पूजनासाठी लागणारं साहित्य आहे गोमूत्र, हळद, थोडंसं पाणी, कुंकू, धूपबत्ती आणि दिवा. हे साहित्य आपल्याला umbartha पूजनासाठी लागणार आहे. umbartha Pujan कसं करायचं तर आपण आता या व्हिडिओमध्ये बघत आहोत. त्याच्यातच मी तुम्हाला एक माहिती देते. umbartha Pujan म्हणजे आणि umbartha म्हणजेच मर मर्यादा. आपले ऋषीमुनी सांगून गेले आहेत की आपल्या जीवनात विचार, विनाकार, वाणी, वृत्त आणि वर्तन यांच्या मर्यादांचा स्वीकार झाला पाहिजे. आपल्याला सर्वत्र ऋषींनी आणि आचार्यांनी दिव्यमान विचार सांगितले आहेत. त्यांनी त्या विचारांवर वेदांचे बंधन मान्य केलेले आहे. त्याचप्रमाणे विचारांवरील वेदांचे बंधन मान्य करून त्याप्रमाणे आपल्या विकारांवरही बंधन असले पाहिजे. अनिर्बंध विकार व्यक्ती आणि व्यक्ती आणि समाज दोघांचेही स्वास्थ्य नष्ट करण्यात करतात. आपली ही वाणी देखील मर्यादेने शोभणारी असली पाहिजे. कुठे बोलायचे, केव्हा बोलायचे, किती बोलायचे, काय बोलायचे आणि काय बोलायचे नाही हा पूर्ण विचार करून माणसाने शब्दांचा उच्चार केला पाहिजे. अनियंत्रित वाणी अनेक अनर्थ निर्माण करते, तर सुनियंत्रित वाणी पृथ्वीवर स्वर्ग निर्माण करते. माणसांची वृत्ती मर्यादा ही स्वीकारली पाहिजे. दीन किंवा लाचार न बनवता स्ववृत्तीने अनुकूल कर्म करून तेजस्वीने जीवन जगले पाहिजे. वृत्ती संकरेतून वर्ण संकरता उभी होते आणि समाज व्यवस्था बिघडून जाते. त्याचप्रमाणे माणसाचे वर्तन मर्यादाही सांभाळली पाहिजे. माणूस हा सामाजिक प्राणी आहे, त्याला दुसऱ्यांबरोबर राहता आलं पाहिजे. माझे प्रत्येक वर्तन भगवान पाहत आहे हा भाव रूढ तर आपले वर्तन आपोआप सुनियंत्रित बनते. आपले विचार वेदमान्य विकार, धर्ममान्य वाणी, शास्त्रमान्य वृत्ती, वर्णमान्य तसेच वर्तन ईशान्य असले पाहिजे, असा संदेश आपल्याला हा umbartha देत असतो. ऋषीमुनी सांगून गेले आहे की उंबरठ्याचं पालन करायचं म्हणजेच हे आपल्याला पालन करायचं असतं. घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी आपण दररोज देवांची पूजा करतो. मात्र तुम्हाला माहीत आहे का, आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी घराच्या उंबरठ्याची पूजा करणे पण शुभ मानले जाते. कारण म्हणजे guruwar हा भगवान विष्णू आणि गुरूंचा वार आहे, तर घराच्या उंबरठ्याला लक्ष्मीचे स्थान मानले जाते. त्यामुळे गुरुवारी उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येत असते.
असे म्हणतात, आठवड्यातून एकदा तरी उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. असेही मानले जाते, आपल्या घरात एखादे शुभ कार्य असल्यास त्या दिवशी देखील उंबरठ्याचे पूजन करावे. याचे अनेक फायदे देखील आहेत. guruwar हा भगवान विष्णूंचा आणि लक्ष्मी देवीचा वार असल्याने उंबरठ्याची पूजा केल्याने घरात लक्ष्मी देवीची कृपा राहते. उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. उंबरठ्याची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही असंही म्हणतात आणि असं आहेच. उंबरठ्याची पूजा करून शुभ कार्याला सुरुवात करणे शुभ मानले जाते. तर मग आपण उंबरठ्याची पूजा कशी करावी? सकाळी स्नान करून घराचा umbartha स्वच्छ करावा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन लावावं, तसेच रांगोळी काढावी. उंबरठ्यावर दिवा लावावा. विष्णू किंवा लक्ष्मी मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास उंबरठ्यावर तुळशीचे रोप ठेवावे. उंबरठ्याची पूजा करताना घरात सुखसमृद्धी आणि शांती नांदू दे अशी प्रार्थना करावी. काय टाळायला पाहिजे? घरातील उंबरठ्यावर कधीही पाय ठेवून उभू उभे राहू नये. चप्पल उंबरठ्यावर घासून कधीही स्वच्छ करू नये. उंबरठ्यावर उभे राहून कोणाच्या पायाला हात लावू नये. उंबरठ्यावर उभे राहून अतिथींचं स्वागत करू नये. उंबरठ्याच्या आत स्वागत करावे. तसेच निरोप देखील उंबरठ्याच्या बाहेरच दिला पाहिजे. म्हणजे आपल्या घरी कोणी पाहुणे आले, आपण त्यांना सोडायला बाहेर जातो, तर उंबरठ्याच्या आतून त्यांना बाय हाय नाही करायचं, तर बाहेर जाऊन त्यांना आपण निरोप द्यायचा असतो.
आता तुम्ही म्हणणार की उंबरठ्यावर ताईने हे काय काढलं, तर मी अगोदर उंबरठ्याचं गोमूत्र आणि हळदीने लेपन करून उंबरठ्याला मी थोडं दोन मिनटं सुकू दिलं. त्याच्यानंतर त्याच्यावर मी आपले हे शुभचिन्ह काढले, स्वास्तिक आणि गाईचे पाय, म्हणजे आपली गौमातेचं हे पाय चिन्ह आहे ते मी काढलं. नंतर मी उंबरठ्याच्या जवळ थोडीशी रांगोळी काढली आपल्याला ही. आणि माझ्या या उंबरठ्याला जे लोखंडाचं तुम्हाला दिसत आहे ती एका घोड्याची नाळ आहे, कारण की ही घोड्याचे नाळ लावल्याचे पण खूप अद्भुत फायदे आहेत. घरामध्ये जे येणारं संकट असतं ते उंबरठ्याच्या बाहेरच राहतं. काही वाईट शक्ती असते, ते शक्ती या घोड्याच्या नाळमुळं घरात प्रवेश करू शकत नाही. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये उंबरठ्याला ही घोड्याची नाळ लावत असतात.
काळ्या घोड्याच्या नाळचे खूप आगळे वेगळे महत्त्व आहे. ही अर्धचंद्र आकाराची असते आणि काळा जो घोडा असतो त्या घोड्याच्या पायाची म्हणजे टाकेची ही पत्री असते लोखंडाची, ती आपल्याला आपल्या घरून लावायची असते, आणून लावायची असते. आता हे याचे फायदे काय, तर आपल्या घरामध्ये जर काही प्रगती होत नसेल तर हे लोखंडाची नाल हिचे खूप भरपूर फायदे आहेत, ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणारच आहे. तर ही नाल लावल्याने आपल्याला जे आपल्या घरामध्ये वाईट परिणाम होत असतात ते होत नाही, धन प्राप्ती होते, आपले थांबलेले कामं ही पूर्ण होतात, घरामध्ये मुलांचे लग्न वगैरे होत नसेल तर ते पण होत असतात. बाकीची माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर देणारच आहे. तर अशाप्रमाणे आपल्याला उंबरठ्याची पूजन करून घ्यायचं आहे, आरती करून घ्यायची आहे आणि आपल्या उंबरठ्या देवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे की जी काही वाईट शक्ती माझ्या घरामध्ये प्रवेश करणार आहे तिला या उंबरठ्याच्या बाहेरच ठेवावे. मी तुम्हाला अशी प्रार्थना करत आहे. दिवा धूप असं दाखवून त्यांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. बऱ्याच सेवाकऱ्यांच्या मनात असतं की उंबरठ्याची पूजा ही केव्हा करायची, तर तुम्ही आता आपली जी amavasya येत आहे दीप amavasya या दिवशी पण करू शकतात. तर केव्हा करायची, amavasya लागेपासून amavasya संपेपर्यंत तुम्हाला केव्हाही ही उंबरठ्याची पूजन तुम्ही करू शकता. किंवा पौर्णिमेला, पौर्णिमेचं पण तसंच असतं, Poornima लागेपासून समाप्ती होईपर्यंत आपल्याला ही सेवा करून घ्यायची आहे. नाहीतर दर गुरुवारी किंवा शनिवारी, शनिवारी पण तुम्ही ही सेवा करू शकता. guruwar खूप छान दिवस आहे. Shree Swami Samarth.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही माहिती कळेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. Shree Swami Samarth मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.